नमस्कार, Parivartan 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 449 नागरिकांना आरोग्य सेवेचा लाभ. सोनिया गांधी व प्रणिती ताईंच्या वाढदिवसानिमित्त सेवा उपक्रम. ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर, 449 नागरिकांची तपासणी. सोलापूर शहर, दिनांक 9 डिसेंबर 2025. काँग्रेस पक्षाच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी आणि कार्यसम्राट खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या वतीने प्रभाग 11, समाधान नगर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिराला नागरिकांनी मोठा प्रतिसाद देत एकूण 449 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. शिबिरात सर्वसाधारण आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी, दंतरोग तपासणी तसेच गरजूंसाठी मोफत शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. विशेषतः नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियेपर्यंतचा सर्व सेवा पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिल्याने अनेक नागरिकांना दिलासा मिळाला. या उपक्रमासाठी सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल येथील doctor Shashikala Jagtap, doctor Vinayak Rupnar, doctor Pratik Nagargoje, doctor Sameer Shaikh, doctor Omkar Manjul, doctor Mayur Jugale, doctor Krishnapriya Samleti, doctor Pravin Manwar आणि डॉक्टर साहिल कोरबू आदी डॉक्टरांची अनुभवी टीम यांनी तपासणी, निदान व मार्गदर्शनाची जबाबदारी प्रभावीपणे पार पाडली. शिबिर समन्वयक अनंत जवंजाळ यांनी संपूर्ण शिबिर यशस्वी होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. शिबिराचे आयोजन करण्यासाठी इम्तियाज यादगीर यांनी विशेष पुढाकार घेतला. तसेच तांबोळी सर, विवेक कन्ना, नागनाथ कदम, राजेंद्र शिरकुल, उस्मान फुलारी, मेहरून पटेल, रुकमोद्दीन पटेल, अंकुश बनसोडे, अल्तमस नदाफ, रेवणप्पा महाबोळे, महादू हनमाने आणि इतर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेत शिबिर यशस्वी केले. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरलेला हा सेवा उपक्रम काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण ठरला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.